नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आलो घरी. घरी आलो म्हणजे घरी येऊन एक तास झाला मित्रांनो. आपल्या विषयाला सुरुवात करूया मित्रांनो. आपण अं, म्हणजे कुठेच जाऊ नका, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की अं, व्हिडिओमध्ये विषयावरती बोलतोच मी, तोपर्यंत आपल्या फॅमिलीबद्दल पण सांगून देतो, काय खातोय काय नाही त्याच्याबद्दल पण सांगून देतो. मग तेव्हा आपण आपल्या विषयाला सुरुवात करतो मित्रांनो.
वाढलं तुम्हाला?
थोडं लेट होतं त्याच्यासाठी म्हणजे मी सॉरी बोलतो सर्वांना. हा मग वाढ नाही.
वाढलं.
बघा मित्रांनो, इथं मस्त गायत्रीने, हा काय झालं त्रिशू? बलून कोणी दिला? सु, सु, गायत्री बलून कोणी दिला बलून?
त्या आणखी.
नाही.
हा.
आणखी ना दिलं का? काकाने दिलं.
काकाने दिला.
नाही.
हा.
ती त्या त्या आहे ना, ती दिलं.
हा. त्यांनी दिलं.
ए येडी, असे नाही बोलायचं.
हे बघा मित्रांनो, मस्त असा डाळ भात बनवलाय, डाळ भात सोयाबीन.
नाही, ती अंका अंका दिलं.
अंकलने दिला.
हा.
अच्छा.
पुन्हा त्या फुगवून दे ना.
काय?
ये आधी.
मी तुम्हाला काही बोलू देणार नाही हा.
फु नंतर नंतर फुगून देतो ना.
काय सांगते मी?
तर चल हा.
फुगून दा.
मी तुम्हाला काही बोलू नाही देणार.
हा बघ ना, काही बोलू देणार नाही ना ती.
हम्म.
बघा मित्रांनो, आता म्हणजे त्यांच्यावर मला ते त्रिशूवर मला खेळायला पण लागतं ना, आपल्या विषयाला मला बोलायला पण लागतं मित्रांनो.
फुगून दा ना माझ्यावर.
हा नंतर नंतर आधी जेवण करून घे मग नंतर.
नको ना, फुगून दा ना.
हा ते काहीतरी फुगून देतो तिला. एक मम्मी फुगून देते बघ, तुला बोलून फुगून देते. तर अं, मित्रांनो बघा, आता आयफोन सेव्हन्टीन आलाय मार्केटमध्ये, तर सर्वांना म्हणजे पूर्ण क्रेज लागली त्याची आयफोन सेव्हन्टीन घेण्याची.
हा, थांबा, पप्पाला वाढून देते हा.
आता जो तो म्हणजे नुसते मारामारी करतायत, स्टोअरच्या बाहेर राहून लांबच्या लांब रांगा लागल्या आहेत मुंबईमध्ये आहे मित्रांनो. बाकीच्या ठिकाणी माहीत नाही, दिल्ली मुंबईच्या ठिकाणी जे मेन मेन सिटी आहेत ना, ते डायरेक्ट आयफोन घेण्यासाठी डायरेक्ट लाईन लागली आहे मित्रांनो. म्हणजे विचार करा, आज दहा ग्रॅम सोन्याची किंमत किती माहिती आहे का मित्रांनो? एक लाख काहीतरी आता दहा का बारा हजारावरती गेली आहे मित्रांनो. आणि त्याच आयफोनची प्राइस आज ब्याऐंशी हजार तर एक ते दीड लाख पर्यंत आहे मित्रांनो. म्हणजे तुम मला एक सांगा, तुम्हाला कुठली गोष्ट कामात येणार आहे? ते आयफोन कामात येणार आहे का सोनं कामात येणार आहे बरं? त्यापेक्षा ते आयफोनच्या नांदी लागण्यापेक्षा तुम्ही सोनं घेऊन ठेवा ना. आज तुम्ही दहा ग्रॅम सोनं घेतलं, एक लाखाचं सोनं घेतलं, तर अजून दोन तीन वर्षात त्याची प्राइस किती होऊन जाईल? एक लाख तीस हजार चाळीस हजार पर्यंत त्याची प्राइस होऊन जाईल आज सोन्याची. आयफोनची होणार आहे का? एकदा स्टोअरच्या बाहेर पडा, तो एक लाखाचा फोन आहे तो तुम्हाला ऐंशी हजारला कुणाला तरी सेकंड हँड म्हणून द्यायला लागेल. झाला ना तो सेकंड हँड. तर मित्रांनो त्या आयफोनच्या ना, हे बघा, ज्यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे ना घेऊ द्या त्यांना, घेऊ द्या मित्रांनो, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे ना त्यांना घेऊ द्या. पण जे आपल्यासारखे मिडल क्लास आहेत, गरीब मुलं आहेत ना, त्यांनी ते लोनवरती तर अजिबात मित्रांनो ते आयफोन वगैरे काही घेऊ नका. आणि आईवडिलांना उगीच काय त्रास देऊ नका मित्रांनो. त्यापेक्षा आईवडिलांना आईवडिलांना तुम्ही म्हणजे कामामध्ये मदत करा, तेवढं सोनं घ्या, ते कॉईन असतो सोन्याचा तो घ्या, नका ते एक लाखाचं सोनं घ्या, पण वीस हजाराचं पन्नास हजाराचं असं सोनं घेऊन ठेवा मित्रांनो, कारण की ना तेच कामात येणार आहे.
चल बस, डाळ भात देते मी. सोना हा इथं बस, मी तुला असं प्लेट बनवून देते, बस.
आयफोन वगैरे काहीच कामात येणार नाही.
ए
तर मला सांगा, तुम्ही आयफोन घेणार आणि त्याच्यावरती काय मोठी कामं करत बसणार आहे तुम्ही? काय फक्त हॅलोच बोलायचं आहे ना तुम्हाला?
बाबा द्या द्या ना.
हो, साधा साधा आपला सॅमसंगचा पण मोबाईल घेतला तरी त्याच्यावरती तुम्हाला हॅलोच बोलायचं आहे, आणि करोडोचा मोबाईल घेतला तरी त्याच्यावर तुम्हाला हॅलोच बोलायचं आहे.
अरे हे बघ, तुला बनवते बघ छोटीशी प्लेट. बाबा बोलतायत ना का त्रिशू?
हा
हे बघ इथे ये, मी बनवते. हे बघ, हे तसं बनवते बघ, हे बघ, हे बघ,
हा हे बरं त्रिशूला. तर मित्रांनो असतात बघा, प्रत्येकांचे शौक असतात. मी सगळ्यांना नाही म्हणत की नका घेऊ आयफोन, घ्या मित्रांनो, जर पैसे असतील ना तर नक्की घ्या. तुमच्या अकाउंटमध्ये जर पाच लाख रुपये सेव्हिंग असतील ना तर तुम्हाला एक लाख रुपये खर्च करायला काहीच हरकत नाही. पण तुमच्याकडे जर खरोखर फक्त अकाउंटमध्ये दहा आणि वीस हजार असतील आणि तुम्ही लोनवरती तो आयफोन घेत असतील तर ते खूप चुकीची गोष्ट आहे मित्रांनो.
चल खा. चल
आईवडिलांना उगीच त्रास देऊ नका, काहीच कामाचं नाही.
बस, पाणी घाल.
हे बघा, आयफोन कशासाठी घेतो आपण? नातेवाईकांमध्ये आपली एक इमेज वाढायला पाहिजे, मित्रांमध्ये एक इमेज वाढायला पाहिजे, म्हणून आपण आयफोन घेतो. त्याचं दुसरं काय काम आहे का आयफोनचं? काहीच काम नाही ना मित्रांनो. मी एवढे सारे व्हिडिओ वगैरे बघतोय, त्या आयफोनची एवढी क्रेज लागली, एवढी क्रेज लागली तर फक्त आपल्या गरीब जे माझे महाराष्ट्रामध्ये राहणारे माझ्यासारखे जे गरीब आहेत, मिडल क्लास लोक आहेत, त्यांना एक म्हणायचं आहे, उगीच मोठेपणा काय मारू नका. मोठे मारून मोठेपणा मारून ना मित्रांनो काही म्हणजे काहीच भेटत नाही. सिरियस सांगतो, या जगामध्ये एकच गोष्ट कामाला येणार आहे, ते फक्त पैसा कामाला येणार आहे मित्रांनो. या बाकीच्या काहीच नाही. फक्त पैसे कमवण्याकडे लक्ष द्या. कमवा तुम्ही पैसे कमवा, त्याच्यानंतर फुल एन्जॉय करा तुम्ही. फक्त आईवडिलांच्या जीवावरती अजिबात एन्जॉय करू नका मित्रांनो. सिरियसली सांगतो तुम्हाला, या जगामध्ये ना म्हणजे तुम्ही गावातनं बाहेर पडा, घरातनं बाहेर पडा, या दहा लोकांना तुम्ही तोंड द्या मित्रांनो, तेव्हा तुम्हाला समजेल की जग काय आणि पैशांची किंमत काय आहे मित्रांनो. मी स्वतःचा अनुभव सांगतोय. आज मला आठ ते दहा वर्ष झालेत मुंबईमध्ये. सिरियस सांगतो, मला म्हणजे कुणीच काही मदत केली नाही मित्रांनो. मी जो काय ना स्वतः स्ट्रगल करतोय ना, तीच माझी लाईफ मी तुम्हाला शेअर करतोय मित्रांनो. म्हणजे जे काय ते एकदम सत्य परिस्थिती सांगतो मित्रांनो. म्हणून सांगतो तुम्ही पैसा सेव्हिंग करा मित्रांनो. या आयफोन वगैरे बाईक वगैरे याच्या नांदी लागू नका. जेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये सेव्हिंग होतील ना पैसे, तेव्हा नक्की घ्या मित्रांनो. लाईफ ही एन्जॉय करायलाच पाहिजे, तेव्हा नक्की घ्या. पाच लाख रुपये दहा लाख रुपये तुमच्या अकाउंटला आलेत ना, तेव्हा तुम्ही कार घ्या. दोन तीन लाख म्हणजे तीन चार लाखापर्यंत पण छोटी मोठी कार येऊन जाते मित्रांनो. नंतर बाईक घ्या, आयफोन घ्या, जर सेव्हिंग तुमच्या अकाउंटमध्ये दहा आणि पंधरा लाख रुपये जर होत असेल तर मित्रांनो. बाकी या श्रीमंत लोकांच्या नांदी अजिबात लागू नका. हे काही नाही, स्वतःच्या किडन्या पण विकून ना श्रीमंतपणा दाखवतात मित्रांनो, बाकी काही नाही. त्यांच्या घरामध्ये अंधारा असतं आणि बाहेर एवढं मोठेपणा दाखवतात ना, प्रमाणाच्या बाहेर मोठेपणा दाखवतात. त्यांच्या काय नांदी काय लागू नका मित्रांनो. झोपायला त्यांच्या घरात गोधड्या नसतात, पण मोठेपणा एवढं मारतात ना, प्रमाणाच्या बाहेर मोठेपणा मारतात. म्हणून मोठेपणा मारतात ना जे लोक, त्यांच्या नांदी अजिबात लागू नका. आपली लाईफ जगा, एकदम व्यवस्थित जगा मित्रांनो. काम धंदा एकदम व्यवस्थित करा, पैसा सेव्हिंग करा, थोडंफार सोनं वगैरे घेत राहा मित्रांनो. कारण की याच्या पुढे पुढे सोनं खूप महाग होत चाललंय मित्रांनो. पुढे पुढे तुमचे लग्न वगैरे होणार आहे, तुम्हाला सोन्याची गरज पडणार आहे. कारण की आजकाल पोरीवाल्यांना पण म्हणजे सोनं, पोरगीला थोडंसं का असेल ना सोनं तर करायलाच लागतं मित्रांनो. म्हणून थोडेफार पैसे ज जपा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर थोडंफार कॉईन का असे ना ते तरी सोन्याची घेऊन ठेवा मित्रांनो, पण या आयफोनच्या नांदी लागू नका. बरोबर बोलतोय की नाही गायत्री?
खरं खरं बरोबर.
ठीक आहे, चला मित्रांनो या जेवणाला सर्वांनी. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय मित्रांनो. चल बाय बाय कर गायत्री.
ए, दिला बाय कर, बाय कर, बाय बाय.
क्रिशू बाय कर.
बाबा
बाय.
लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> चला सबस्क्राईब करा. चला बाय बाय मित्रांनो.
बाय. ती बघा बाय करते.
Bye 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 bye.